हम्म उजेडाच पड राहिला आता. ऐ पण
की कोशिश मत करो, आप कुछ मत खोलो, मत खोलो, मत आप थे मुझे कोई बात नहीं बेटा,
आई नमस्कार संजय भाऊ, बोला, झालं का नाही जेवण खावं? हाय गो, झालं जेवण? तू सांग, तुझं झालं की नाही जेवण खावण?
साबित हो गया कि तुमने इसे बुला लिया।
रेंज प्रॉब्लेम आज पण
वो वही जिसने लोगों को मौत के घाट का किया है।
पूर्ण बिलकुलच नाही दिसून काही. काय झालं काय माहितले का? Thank you thank you हा गोकुळ. आणि काय म्हणतात संजय दादा म्हणतात माझे लाईक. Thank you भाऊ, thank you like. आज आज काहीतरी मस्त मस्त स्पेशल जेवले म्हणा आज, कारण की सुपर संडे, सुपर संडेच म्हटलं जाते. उद्यापासून मग श्रावण सुरू ऐक नाही? हा, उद्याचा श्रावण आहे ना, उद्यापासून श्रावण सुरू आहे. आज मस्त काही काही खाऊन बसले आहे की नाही संजय दादा? लाईक डन हो. पुढे पण कमेंट करत राहा. हाय, ते जेवण झालं का? हो, आज पासून मी सकाळीच गेली होती. आज माहिती आहे का, सात वाजताच गेली होती. फोन आला होता म्हणजे फोन आला होता म्हणजे माहेरला जायचं होतं अर्जंट आणि मी मग कुठलाच व्हिडिओ नाही झाला, काहीच नाही. आणि तिकडं गेलो ना तर इथून पासूनच असं म्हणा अकोल्याच्या पुढे पासूनच जे पाऊस सुरू झाला ना, एवढा जोराचा पाऊस की तुम्हाला काय सांगा, काहीच नाही. एक पण व्हिडिओ नाही बनवणं झालं ना, काहीच नाही. आणि फ्रेंडशिप डेच्या शुभेच्छा नाही ना, काहीच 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 नाही झालं. आ, कोण आहे देवल? देवल दादा काय म्हणतात, कसे काय तुम्ही अंधारी बसले आहे? कसे काय तुम्ही अंधारी बसले आहे? मी अंधारी बसले आहे काय? अंधार अंधारी अंधारी अशाच्यासाठी बसलेले आहे की बघा माझ्या घराचा प्लास्टर झालेलं नाही आहे ना, तर मग ते घरामध्ये अंधारीच दिसते. हा, तसं लाईट लावलेला आहे घरामध्ये, पण अंधारीच अंधारी दिसते. आता काय करता, अंधारी दिसते तर दिसते, दिसू द्या, जाऊ द्या तिकडे. तुम्ही कमेंट करत राहा फक्त, की झालं बोलत राहा लाईव्हमध्ये. बोला, कुठून आले देवल भाऊ? चला पुढं काय म्हणतात, संगीताताई म्हण.
मोबाईल गोकुळकडे होता, आता मी घेतला आहे रोशनीताई. हो, कारण की त्याने मला म्हणजे पहिलेच कमेंट केली, हाय काकी. म्हटलं हाय गोकुळ. पहिलीच कमेंट आली ना हाय काकी म्हटलं म्हणजे मी ओळखलं की ब गोकुळनच कमेंट केली. संजय दादा म्हणतात आज कोंबडी आणायला गेलो होतो पण कोंबडी गेली पळून. कॉक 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 पळून गेली का कोंबडी? मग आज काय मेनू संजय दादा? मग आज मेनू काय आहे हो? कोंबडी गेली पळून तर. बिल खूप येतं. हा यांना म्हणून आम्ही अंधारातच बसतो. ऐक नाही संगीता ताई, कुठं बसतं ते लाईट बिल भरत बसा, त्याच्यापेक्षा अंधारामध्ये बसलेलं बरं ना बरं. <laughs> मेणबत्ती लावली होती ती पण गेली. काय म्हणतात, कोणते गाव आहे? निंबाळा. कुठल्या गावातून आहात दादा तुम्ही पण कमेंट करत राहा आणि आमची व्हिडिओ पण पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, का मी ज्या वेळेस पण लाईव्हमध्ये आली ना त्यावेळेस तुमच्याबरोबर गप्पा करू शकते आणि तुम्ही पण आमच्याबरोबर गप्पा करू शकता. तर त्यासाठी चला आधी कमेंट करा आणि बोलत राहा आमच्या संग. चला तर पुढं मन धक्के खाऊन गोकुळ म्हणजे संगीता ताई म्हणतात वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा संजय दादा. हम्म संजय दादा चला द्या केक तर द्या आता.